वरचं पण घ्या. स्टॉप करू. करा.
इकडे घ्यायचे ना, म्हणजे दरवाजा सगळा उघडता आला असता.
होय का?
ते सकाळी येऊन गेलं.
पायाखाली पार्ट आहे तो.
ते राहू दे.
फिरायला कुठे गेलतात?
हातात नाही घ्यायचं.
काय लागणार आहे का काय?
फिरायला कुठे गेलतात म्हणलं?
पकडला पकडला.
फिरायला कुठे गेलतात तुम्ही?
कोण नाही, कुठे गेलेलो.
कुठे येतो?
अहो, हे आपल्या इथं सापच सापडत नाही तर.
इथला नाहीये.
नाही, इथला नाही तो.
आई शपथ.
काय?
लक्षात ठेवा, हा साप आहे ना
इथला नाही म्हणतात साप.
मग
पिंपरी चिंचवडमध्ये पहिल्यांदाच रेस्क्यू झालेला आहे.
अरे बाप.
बाई, आणि तो इथं यावा.
हे पायथनचं पिल्लू आहे.
होय.
पायथन पायथन.
हा, कुठून आलं?
पायथन म्हणजे
हा, मुंबईवरून आलो.
म्हणजे तुम्हाला दिसलाच नाहीये?
मुंबईला गेलतात का तुम्ही?
दिसलं की आता.
नाही नाही,
हां, शंभर टक्के. कुठं घाटात वगैरे फिरायला गेलतात का?
फिरायला नाही रे बाबा.
हां,
मुंबईला गेलो होतो इथे आम्ही.
पण ए प्रशांत, मुंबईला गाडी कुठे लावलेली?
अं,
दारात लावली होती.
जंगल आहे का तिथं थोडंफार?
नाही, बिल्डिंग ऐरोलीला गेलेलो.
नाही नाही,
ऐरोलीला गेलेलो.
कोकणात ना?
कोकणात नाही, ऐरोली मुंबईला.
ऐरोलीला, मुंबईला, वाशी.
मुंबई मुंबई वाशी.
हां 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 हां.
आणि बिल्डिंग मध्ये
तिथं कारण की हे पायथन मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पकडतो ह्याला.
होय, अरे बाप.
बिल्डिंग मध्ये खाली गाडी लावलेली.
तिकडून घे व्हिडिओ. कुठं?
तिकडे ह्याला गेलेलो तिथं कुठं झाड,
तिकडून पलीकडून बंद करतो, तिकडून घेतो.
नाही, तिथे गाड्या कुठे?
तिथं पण नाही, सगळे बिल्डिंगच आहे तिथं.
म्हणजे सोडू का व्हिडिओ डायरेक्ट की करू बंद करू एकदम का स्टॉप करू
हा, बंद करू.
आपला नटबोल्ट चालू.
नुसता?
हे, हे.
ह्याचं पिळलंय बेकार.
हा,
पिळलं नाही नी.
नाही, असं काय नसतं पेळ बिळ.
हे दिसलं तुम्हाला काय रे?
इथेच आहे की एक काकू बघ की आता तू तुला दिसलं नाही का साप? हो, त्यांच्या हातात आहे बघ.
अगं बाई, हातात धरलं ह्याने.
समोर नाही, समोर नाही, इथं
समोर.
मामीला बघा बघायला.
पलीकडून.
मागणं तर नसन आलं ओढायचं इथनं, तेच वाटतंय मला.
हा
इथनं मागणं आलेलं असणार.
नाही ना, अहो इथं सापच नाही हा, तर इथनं येईन कुठनं?
आई, मग मुंबई मुंबईमध्ये पहिल्यांदा आला का पुण्यात पहिल्यांदा आला?
पिंपरी चिंचवडमध्ये पहिल्यांदाच, आणि ती पण पिल्लू सापडते म्हणलं. हे गाडी बाहेर कुठेतरी गेलेली, कुठे तुम्ही पुण्या मुंबईत वगैरे कुठेतरी कॉप थांबला असताना तिथं घुसलेला साप आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये पहिल्यांदा आला का मुंबईमध्ये आला? काय
हम्म.
हे दाखव, किती मोठा आहे.
आता पावसाळ्याच्या टाइमला
पिल्लू आहे ते, पिल्लू.
एवढा
म्हणजे अजून आतमध्येच आहे
ते चाललंय आता बाहेर दाखवू सगळ्यांना.
तो. म- सकाळी बोलला कसा कलर आहे, मी म्हटलं असा राखाडी कलर आहे. ए बाबा, नीट धर रे.
चला, आलं मार्केटमध्ये.
नाही, हा ए आई.
त्याला काय पाहिजे का ठेवायला? काय घेतले का तू?
थांबा थांबा.
विषारी आहे ना, हळू का ग्लोव्ज वगैरे घ्या ना तर काय काय.
प्रशांत, मावशीला दाखव. सकाळपासून दाखव दाखव म्हणते.
आराम.
यस, पिल्लू आहे ती, पिल्लू पिल्लू.
बॉटल दे का? हा
थांबा थांबा.
काय?
हॉटेलमध्ये नाही जाणार तो.
ए थांब जरा, त्याचा फोटो काढूया.
जाणार जाणार.
पहिल्यांदाच आलाय ना.
फोटो काढायला काय हे काय?
कलर बघ.
लाव, फिट करा, आपलं काम झालं.
नाही, मोठा नाही तो एवढा.
बस जरा जोरात हात नाही घातलं तिथं.
ए तो कसा हातात कसं धरलाय ह्याने?
बसला असता मला फिट.
चावेल तो. काय रे?
नाही.
अरे नाही, तो असा कसा धरलाय?
अरे सवय
बघा ना हो. हा
नाही चावणार.
बस, तो तो बघ कसा होतोय आणि कलर पण वेगळा आहे त्याचा.
फक्त शेअर करा नका व्हिडिओ.
वेगळा आहे कलर. वय.
ए नीट धर बाबा.
पकड चांगलं आहे त्याचं.
लवकर.
ए नीट धर तो.
नाही, तो कसं आहे, तो लहान आहे अजून.
घाबरलाय तो.
नाही, वरतून काळा आहे आणि आतून पांढरा आहे
फोटो बिटो मारू.
नाही नाही, विषारी नाही हा.
तो.
नाही.
नाही.
हा अजगर आहे, अजगर.
अजगड म्हणतात ना, अजगर
हा,
मराठीत ह्याला अजगर बोलतात.
अजगर,
हे अजगरचं पिल्लू आहे.
पायथन त्याला म्हणतात.
पायथन मी बोलत होतो ना सकाळपासून, पायथन होतो.
आणि आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये नाही सापडत.
केवढं पाणी मारलं तुम्ही त्याला, तरी निघला नाही तो बाहेर.
एवढा पाहुणा आला इकडं.
सोडून गेलो ना, बिळातनं बाहेर असे वागतात.
झाकण.
छिद्र पडायला.